तुम तुम तकिट तुम तुम तक तकिट तुम तुम तकिट तुम तुम.
आम्हाला तुमच्या सहकार्याची गरज आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या सहकार्याशिवाय हे सिद्ध होणार नाही, हीच आमची नम्र विनंती.
पान मागू नको की बाबा. अरे घरातली भांडी विकली मी आणि पान आणलंय खायला मला.
का आजीच्या घरातली भांडी विकली का?
हो, सांगू नको कोणाला.
देखील आपण
तुला म्हणलं ना भांडी विकून पान आणलंय मी तुला देऊ शकत.
कामाला कुठं लागला तू?
पाटलाकडे काम आलंय.
पान खाल्ला
मागितलं असतं तर दिलं असता की तुला.
मग कवाच ओरडतोय तुला.
मला ऐकू आलं नाही रे. बोल काय म्हणतोय?
पाटलाकडे कामाला लागायचं होतं.
अरे पाटील झालं निवळ आता येड आणि तू त्याच्यापाशी कामाला जाणार आहे तेव्हा.
तू कुठं लागला कामाला?
मी आहे त्याच्याकडंच.
मग मी बी येतोय तुझ्यापाशी.
तू कामाला लागू नको, घरातले भांडे घास जा. आईनं सांगितलं तुला भांडे घासायचा.
तू असं काय बोलतोय मला?
हा मोठा भाऊ आहे तुझा मी. तू जा म्हणलं ना भांडे घास एवढी जा.
मग मी तुझ्यासोबत येतोय ना पण कामाला
बर बाबा, तू लावतो कामाला मी, नको टेन्शन घेऊ, जा देतो तुला काम.
जातो.
काय हे डोक्याला ताप आहे माझ्या.
अरे काय ला काय इकडे कशाला बसलाय? चला का कामाला? काय पैसे बिशे लागायचे नाहीत का घरात?
अरे घटना घडली रे माझ्याकडनं एक.
काय
बस घेत ना, बस बस.
काय झालं?
खाली तर बस, बस खाली.
आरती मला भेटला पाटील रानात, एकटाच होता.
होय,
डोक्यावर दांडकं मीच मारले.
तू मारलेलो होय ते.
अरे ह्याला म्हणलं नको नको नको, तर दोघ ह्याला पाटील पाटीलनं बी मारलं आणि मला बी मारलं.
तुझी कड घेऊन मारलं की नासके
कशाला मारलं तुला म्हणलं ना मी.
आता गेला तू.
दांड डोक्यावर मारलं, आमच्या टोप्याच्याच पडल्या.
हा होय,
त्या टोप्या मीच लपवल्या.
होय,
बोला होता, घोडा तिथं आला त्यावेळेस लपवल्या.
तुम्हाला कळलं टोप्या कोणच्या होत्या ते?
बोला या इकडे बसा की.
बोलाने वाचवला तुमचा टोला आयुष्यभर.
तुम्हाला कसं कळलं आम्हीच होतो म्हणून?
रानात मी पण काम करत होतो.
मला वाटतं तुम्ही गेला,
नाही नाही, डॉक्टरांच्या रानात कोण होतं आतमध्ये?
बोला गेला नाही, बोला तिथं होता.
बसा बसा बोला खाली.
तुम्ही होता का आतमध्ये?
हा बसू का?
बसा की.
आता तुम्हाला बसायचं लागेल आमच्या संग.
आता आता तुम्ही आमचा दोस्त.
अहो आदमीनेच बोलताय आता. त्या दिवशी लय अहो आकडत होती हो दोघं.
ह्याला तर लय मस्ती आली त्या. नाही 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 असं असं मी नाही बोलत.
बरोबर.
आता तरी बोलणार का नाही?
मग काय आता दोस्ती, आता दोस्ती.
आता दोस्त करायला बोलला का? बरं केलं का नाही मी पाटलाला मारून?
नाही, हे मात्र भारी केलं.
पाटलाला मारून तेवढं बरं
आपली जात वाघाची, आपण मागणं हमला करतो.
विषयच नाही.
हो, आपण जा.
समोर हमला केला असता ना मग बावड्या गेला असता.
वाघाचे. होय.
माझ्या आधी येऊच गेला असता.
आणि मारलं ती बरं केलंय. कसं आहे जरा मला पण त्याचे पैसे द्यायच होत. आता ती जरा येडं झाली काय होती.
आता तुम्हाला माहिती येडं झाले का शान झाले?
अहो काय झालं नाही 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 काय झालं तुम्हाला
कुठे ते पहिलं होतं शान तवा, येडच किती
पहिल्यापासून
सांगतो. अहो डॉक्टर आणतो आणि त्या इथे आपल्या बजरंगाच्या मंदिरात बसलो मी, दर्शन बिर्शन गेलो बघतो तर
मला मग हेच आहे बजरंग मंदिर,
अरे मी बी विचार करतोय ह्याच्यात.
हेच की मंदिर.
हेच आहे ते मंदिर.
तीच की मग तीच सांगतो तुम्हाला काय घडलं ती सांगतोय ना.
हा.
सांगा सांगा सांगा.
काल सकाळी बसलो इथं लका, ती येड्यागतच करायला लागलं. मिरगी आली आणि असं पडलं. मग त्याला चपलीचा वाज दिला आणि ती येड्यागत करा म्हणला कोण.
मला मला असं माझा होता की बोट दिला असता का हंजार वास माहिती मला सोडून पळतो.
कसलं तू
अरे मेलाच असता त्या माहितीये का जागेवर तुझा बुटाचा वास घेऊन.
माझा हेतू स्वतः की मारत त्याला.
हे मात्र खरं होत.
ए यार
शेतकऱ्याच्या नादी लागायचं नसतं, लक्षात ठेवतो मी.
अरे हो मला सगळं पटतंय.
मी बी शेतकरीच आहे बावड्या.
सांगायचं त्याला, सांगायचं असं मला त्याला
बावडे दोन डिटेक्टिव्ह आले आहेत मुंबईचे.
माहिती की काय नाही कळत त्यांना, काय कळत नाही.
त्यांना कळलं तर
शेण आहे का गोबर आहे? गे बस.
बोला तुम्ही झाला आमचा दोस्त, फक्त तुम्ही कोणाला सांगू नका.
अरे दोन एकच आहे पण.
नाही नाही आपण काय कोणाला सांगणार नाही. माझ्या बरोबर बोलावंच लागेल हा.
आता बोलते की आता हे काय करते का पता घे तुमची आता.
नाही बरोबर आहे, बोलताय किती.
लय चाबरे बोलतय.
आवा आपण दोस्तच की पहिल्यापासून. आवा काय काय आज पण तुम्हाला आवाज नाही म्हणायचं, दोस्त म्हणले की आवाज असतोय बाबा.
हा तीच सांगतोय तर
ए
हो,
माझा जोडीदार आहे लहानपणी रांगत असताना.
वय.
आणि दोघं अजून लहानपणीच आहे.
अरे माझ्या समोर तुझी आई तुला कुत्र्यावाने बडवत होती.
ते बघ की, ए आरती बघ, आरती बघ की.
आणि नंतर मी तुला बनवायचो होता.
ते गोष्ट वेगळी आहे
अरे काय
ए हे आलं खर्चुळ.
बाबा.
अरे ह्याला बोला येत नाही ना.
त्याला
अरे बोला येऊन बी काय करणार आहे?
हे काय झालं चाललं लोकांना दे दे इकडे ते. आज अजून एक खुलच पडतोय याचा.
ए अरे अरे अरे
काय? असा बोचाव त्याच्या रबील मी. काय बाई? आज डोक्यात ताप आहे माझ्या.
अरे मंदिरात बसली काय बोलतोय का बावडे?
लय झाल बोलतोय लय.
ए खरं की लका लय घाण बोलतोय.
मी इंग्लिश बोल थांबता सॉरी लगेच.
हा
म्हणजे
हा त्याला सिनेमात यायला लागले काय?
काय झालं?
कसलं पिक्चर बघतोय तू?
पिक्चर बघायला कपडे घालत आमच्या आख्या गावात एक आहे ती, त्याचं नाव काय असं ती बीबी.
कुठं पाट पाटलाच्या घरी आहे ती का?
आता कुठले काय बाकीच्या घरी काय ते कुसळ त्यांच्या घरी बाबा.
मला माहिती की
आता
आम्ही तर गेलोच नाही बाबा पाटलाच्या घरी.
अरे पाटलाच्या घरी मी असतो ना, चाकरीला मीच आहे, मीच आहे.
ए यार
हा एवढं
बाबा अरे
कुठे तुझ्या नावाचा शिंगा उचलला माझ्या आजोबाने.
परत आले खलास.
होय रे, ह्याला एवढा दाढ माणूस काय नाही.
तुला सोडत नसतोय असते.
काय रे तुला कसा चिकट तुझ्या
जवळ बसले मी, जड आहे म्हणून काय नाही. हे इथं बसलं का नाही ह्याला ओढत नेईल.
आवडत वय ती सहजच उचलून टाकल.
बाय.
झाला का बोला तू बी माझ्या साईडनं नाही का? मग मी जा चाललो जाव तुमच्या ह्याने मला काय गरज.
ए नाही नाही मी आहे मी आहे मी आहे मी आहे मी आहे बस बस बस.
अरे बस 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 बस.
तू आहे बाय बोला नाही बी काय मशा महाराज कुठला निसता बसलाय लोधा.
काय लागा तुझं गाण्या? अरे ती तुझा भाऊ कुठे?
काय बोलला रे?
हान्या कुठे? हान्या
नाही नाही अरे त्याने माझी कडे घेतलेली ना. भाऊ आहे माझा तू भावा.
हट साईडला.
काय साहेब
काय लागा कुठे काय बोलावं ते कळतंय का नाही लागा तुला? हा
ए लका
तुम्हाला काय बघू का? ह्याचं पण लग्न करा.
का?
झाले बात पोरगे कसे विचार करते माझ्याकडे बघून.
आणि ते गणप कशाला आलत तुझ्यापाशी?
गणा लका असं नको करू लका.
गणप कशाला आलत तुझ्यापाशी?
आता तू बी इथं माझ्यापाशी मग गणपती लागतो माझ्यापाशी, गणपती लागतो माझ्यापाशी.
गाण्या
हिथं आलता गणपती इथं. तुला आता असा हाणेला मी. हा बोला.
तुझं झालं चालू. हानील ना
नाही हान हान
मार.
मी, हानील ना मी. अरे इथे लका
नाही तो हाणून घे हा.
ती एक सांगतो
माझ्याशिवाय कोण बघणार आहे? मला टोप्या गावलं तुमचे सुट्टी नाही.
आता टोप्या जाळा तिकडं, टोप्या माझ्याकडे तीन आहेत. ओश तीन त्या टोप्या टोप्या.
होय डॉक्टरांनी फिंगरप्रिंट घेतलेत. हा
अरे डॉक्टर डॉक्टरांनी फिंगरप्रिंट घेतलं का?
हा मला माहिती की.
अरे हे तुला बोलतोय ते होय. मला तर ते जिंगर भिंगर कायच कळणार मला ते काय म्हणतो ते.
तू तर इंग्लिश शिकलाय.
अरे ही मला ते साहेब नाहीत का मुंबईची, त्यांनी मला शिकवले.
त्यांनी शिकवलेलं आहे. त्या दिवशी तू
हा
यो कधी गेला शिकायला बघितलं की
नव्हता होय.
हा तीच सांगतोय तुला, लक्षात घेत जा कधी पण. काय का सारखं मारायचं हे पडलेलं असतं तुला.
मला आलंय, मला आता चिंता लय वाटते.
ते मलाच मारत का?
अरे आपण जो दोघं गावलो का नाही पाटला मारलं ते मी धरलं सगळं तुझ्यावर नाव.
मी बी तुझ्या नाव सांगेल तूच मारलंय म्हणून.
आपटलं का तुम्ही मारलंय का ते लय बेकार तर पडत होते.
तुम्ही सांगणार नाही ना?
नाही नाही मी नाही सांगणार.
अव त्याला मी मारलं नाही, दांडक वरच मी तोडा गेलतो, डोक्यावर पडलं.
मग बर त्याच्या डोक्यावर
एवढं जोरात पडलं होय डोक्यावर.
ओ ए पडलंय करते.
मग खाली तो वा बस, तू तर जागेच मरशील. बघितलं केस.
काय लाका तू गावातल्या माणसाला मारायला बस, एक तर सुरपाती मारती.
हो ते आहे.
हा
नाव घेऊ नका, नाव घेऊ नका.
थोडे दिवस थांब रे तू, थोडे दिवस थांब.
काय झालं?
आज सारखं माझ्याच मागं लागतंय ते, तुला मारेल तुला मारेल. गाण्याला मार बघू,
मग काय होणार सर? थोडस काय होणार
बघेल मी काय होणार.
तुला? आता इथं हागेल पण मारतो ना मी इथं, बघेल काय होणार.
अरे काय होणार? इथं बोला बसलाय तर बोला कशासाठी?
चार वेळा भांडणं करायला सांगताय.
आता तुम्ही बघा
बाजूला झाला का नाही? <laughs> ही पावर आहे पावर.
आता ह्याला हाकताना मारतो, ह्याला मुतताना मारतो, संपला विषय लगेच.
अरे काय लाखाने बोलतोय बावडे.
मी येणारच नाही पण तुझ्या संग मुतायला.
आणि मी बी नाही येणार.
आता आता काय जेवाय फिवाय चालला का तुम्ही घरी अजून जरा?
बोलायचं पण तुझ्या संग.
आज जेवायला काय? अरे तू काय ठेवतो का? रानात गेलो त्या दिवशी पण काही डबा खाऊन टाकला, मला माहित नाही. बोलत नव्हती दोघं. हो.
ह्याने खाल्लेलं वेळा बघ.
हा माझा डबा नाही का मी बोललेलो.
अय दादा, चल की जेवाय घरी.
काय भाजी केली आहे ना?
आता आई तुझीच भाजी करल.
का
तिकडं कुत्र्याने कोंबड्या पळवून नेल्यात.
अगो बयो,
हो हो बोलू
खलास.
आता गेलो मी, आई मारणार आहे ते.
आता कुत्र्यांनी कोंबड्या पळवल्या, आता आई तुका लहान.
लय मारणार.
बर जा आईला म्हणा डॉक्टर पाशी गेला म्हणा कामाला, मी जातो रानात कामाला, तू जा घरी.
बर बर बर.
हा, जेवण घे तू.
अरे बावड्या, टुकार कोण नाही पण हे टुकार आहे होय.
नाव सांग, नाव सांग, सुट्टी देऊ नको, नाव सांग.
मग काय तुला ते माणूस दिसतोय होय? मागून पडून सगळं टुकारच आहे. संपला विषय.
माझ्यावर असतंय ते.
साईड इफेक्ट, साईड इफेक्ट.
ए कुठं म्हणलं
ए आता तुला आता
डुकरावाने कोण दिसतंय इकडं?
बोला.
हानी
काय चाललंय बोला दादा.
हा बोल की.
अहो मला एक सांगायचं होतं.
हा
ह्याला काय अहो मला सरपंच व्हायला काय करायला लागेल?
सरपंच व्हायला पडते सांग रे, सरपंच व्हायला काय लागतंय?
हा गावचं.
सरपंच व्हायचं तुला इकडे तुला सरपंच.
चड्डीवर चड्डी टाकता येणार आणि सरपंच व्हायचं ह्याला.
सांगू
काय चड्डीचं बेन.
काय आम्ही त्याची चाकरी करतोय पाटलाची. पाटील लय बेकार आहे बाबा.
ह्याला काय झालंय रे?
पाटील काय ह्याला काय सरपंच बनवणार आहे काय?
आता तुमच्या वडिलांना सांगायला लागलं ह्याला काय झालं, सरपंच व्हायचं मग ते नुसतंच गडीभर गडीभर.
त्याला आता थांब घरी जाऊन समजावून त्याला.
त्याला समजावू घरी या.
येडं झालंय काय?
अरे ते आपल्या घरामध्ये कोण होते का रे सरपंच कधी?
येडं झालंय वाटतं ते पाटलाच्या पलीकडे आहे.
कशाचं काय, तू जरा तिथं मोठ्या वाटायला तू
नमस्कार नमस्कार.
हे कोण आता
हे कुठला चिमितकार का हो?
आणि नवीन नवीन
भावड्या मी.
अरे कोंड्याचा भाव आहे तो.
दोंडे वय.
हो,
आयो ही काय प्रकार आहे?
वळकू बी आहे नाही
दोन तर अशी कशी केली तू?
मी मामाच्या गावाला गेलो होतो तिकडं.
मग मामाने काय पॅन्ट घातली काय ती
ही पॅन्ट आहे.
वाईट?
हो,
अरे बापरे, काय काढलं इकडे कामात आमच्या गावाला?
म्हणजे
हो
तुमच्याकडं काम बघतोय, शोधतोय कुठतरी.
कशाला असल्या मरक्या गावात आलेला का?
हा? आता बारा वर्ष तुला जाता येईल का बाहेर?
काम पाहिजे होय तुला?
मामा पाशी ते बरं होता की इथं कशाला आलाय
हा?
बारा वर्षे बारा वर्षे
तू?
कर्माना तिकडं, त्यामुळे इकडं आलो.
आता इकडे तो मरणार, मग तुला लय करमणार.
अरे तुला काम बी नाही भेटणार.
हो
एक खातंय पान आणि तुला केलाय दान, आणि कोण नाही देणार तुला काम.
संपला इश.
हो
कविताच म्हणा.
तुम्ही काय काम करताय?
आम्ही होय,
आम्ही दुसऱ्यांपाशी
आम्ही करतोय की.
आम्ही हे काय तर बसलोय काम.
जातोय कामाला, पण आज कामच नाही.
हेच आहे आमचं काम.
बघ दहा रुपये पगार दिवसाला आहे इथं.
हा
दहा रुपये.
हो
रानात रानात मरमर मरमर काम करायचं
मामा पाशी गेला ते बरं आहे तुला.
करायचं
आणि रात्री आईच्या शिवाय खायचं, सहाच्या पुढे बाहेर निघायचं नाही.
वय
तू कुठं कामाला जातो?
संध्याकाळचं
अय, तू म्हणतोय मला तुम्ही म्हण की.
बर, तुम्ही
हा मग बोल, तुम्हीच काय पुढं?
कुठं कामाला जाता तुम्ही?
आम्ही चालू जातो कामाला रानात.
रानात.
मी बी येणार की मग.
तुला नाही जमणार काम, असू दे.
रानातलं काम नाही जमणार तुला.
रानातलं काम तुला कळतंय व्हय? हे?
तर एक तर नांगर मिळाला नाही मला.
हा
मी तालीम चालू केली होती तिथं.
अयो आम्ही तर कुस्ती सोडली बाबा
तालीम
हो
मी.
हा, अरे बोलाय की इथं अजून कुठली तालीम जाऊन
तिथली मामाच्या गावात.
मामाच्या गावातली होय.
हो.
आता हे बोलायला बोल तालीम बंद.
तुझ्या मामाचं नाव काय सांग जरा मला.
हा मामाचं काय नाव होतं?
मामाचं नाव बघितलं का? हे असं इसर बोल आहे.
होय.
अरे कशाचं यायला काम नको, काम एम करायला. एक काम कर की तू जा की कोणापाशी काम बघायला.
होय
हा
त्योच म्हणतोय काम बिम नाही.
त्याला एक काम कर,
त्यो म्हणतोय भांडी घास घर जाऊन.
मग त्याला एक काम कर की तू त्याला जो त्याला रात्री झोपू दे
हा, मग त्याच कामाचं आहे की तू, दुसरं काय काम आहे?
हा
आणि नड्या बोक्या मार चेक करूस तर
होय, बेकार होईल रे पण.
असं काहीतरी कर.
विषय संपला. मग आणायचा.
पण तसं कसं काय मोठा भाव आहे तो.
अरे बघितली केसावरचा भाव आहे ती. I don't underest, I don't underest.
असं म्हणलं का बावड्या?
काय बोलला कळलं का?
म्हणजे
वय इंग्लिश.
इंग्लिश.
इंग्लिश इंग्लिश मारताय ती.
म्हणजे काय म्हणला तू?
आम्हाला माहित नाही मला.
हो बोला भाऊ, इंग्लिश कसली मारतोय मी?
हा. ए, एक नंबर एक नंबर.
हा मग
अहो ती साहेब आलती ना, अरे ह्याला काय माहिती, तू मामाकडे होता रे. दोन साहेब अरे दोन होतं का होतं सुरपान खलास केली ती
हो.
होय होय,
त्यामुळे हो.
माहिती का तुला गावात काय चाललंय?
बरं तुला माहिती की हो.
आपण गावातच की बोला.
कशाला आलाय मग तू इथं?
आता मला माहित नाही.
आ तिकडेच कडमडायचं ना मामाच्या गावाला, इथं कोण होते आता तुला
नाही माहित.
आता पळत आलाय तो आता.
बारा वर्ष तुला बाहेर जाता येणार नाही.
अ सोरपा बी आली आणि त्याच्या मागं तर आंब्या बी आला.
रामब्या पण आलाय.
रांब्या तर लय बेकार रे.
आता त्याच्या मागं ह्यो आंब्या बी आला. आता या आंबा नेल उखलून, मला काय करायचं तवा?
जाऊ दे,
तुझी काळजी मी कशाला करू तवा? तुझा भाऊ आहे किती
हो
तुमच्या भरोश्यावर मी आलो.
आता आयो.
ए
अरे भरोसा आहे ना हो, बोला रक्षक आहे.
आमचा काय भरोसा आहे त्यात?
आमचा भरोसा आमच्या आई होणार नाही. यो
नाही,
हो
कधी आपला भरोसा करणार आहे?
काही संमतच येत
आता
बरोबर आहे.
नाही.
माझी आई म्हणली सहाच्या नंतर बाहेर निघायचं नाही.
होय
लय असलं बोललो का मी हागायचं बुतूच मारलेला मी. बघ की
बस की,
लका बावड्या असं काय बोलतोय?
उडीत ना मला काम बघ, काम बघा.
आम्हाला देतच ना.
ही का पण असंच बोलतोय लका बावड्या.
लाग तिकडे. बोला भाऊ, याला बाहेर कुठं कामाला लावा.
हा हो लावतो लावतो
ए
बोला बोला लावा.
गोंड्या, हा लावतो लावतो.
कुठे लावताय कामाला असलं?
कुठं लावणार याला कामाला? कुठं लावणार?
इसरते बोलता बोलता इसरते ती.
म्हणायचं कोंड्याचा भाऊ आहे ना, कोंड्याला मी नाही का बोललो जमिनीचं.
वय
कपडे ह्याला कोण दिले असले?
अरे हाणले असेल कपडे, वाळ्या घातली असेल.
वय, एवढं खरं.
काय ती पॉइंट पॉइंट म्हणते ती.
हा
अरे दोतार आपल्याला लय भारी. हिथनं आला की वारा की कोल्हापूर, इकडनं आला की सोलापूर.
बरोबर, सोलापूर एक नंबर.
हे असलं पूर्ण सोडायचे.
काय हे आजकालची पोरं येडे झालं.
कशात?
पॉइंट काय म्हणतात ना ते.
हे बरं आपलं बाबा सुती कापड आणि सुती माणूस कधी कुठे नाही भेटणार.
होय.
हे तर आहे, बरोबर आहे.
बरोबर.
ही बघ की कोकणात झालं पाहिजे. <laughs>
अरे गप, तू तर हागणदारीत पैदा झालाय.
अगं
होय.
ए, थांब, थांब. अरे अरे थांब.
अरे
अरे, अरे, अरे.
थांब की. आ, तुला काय झालंय?
असं काय झालं रानात तुमचं? असं काय पाहत?
ह्याला मारणार मी.
काय?
ह्याला विचारा.
ह्याला विचारा.
कुणाला विचारायचं मग? याला विचारू.
कोणाला पण नका विचारू.
अरे तुला काय मारते ती?
मला पण नाही माहित.
तुम्ही निघा घरी, चला उठा. ए. अरे काय भांडणं करायला आलाय बरं रानात तू?
काय लागा काम करत नाही काय नाही.
आता इशीपासून ताणत आणलंय.
ए,
ए बावड्या,
ए, अरे कसलं बोलते ते
डॉक्टर साहेब आहे की समोर का बस घे.
कशाला आलाय रानात?
नासक?
काम करायला आला, कशाला आलाय?
अहो डॉक्टर राव, इशीपासून ताणत आणलंय त्यांनी आम्हाला.
आम्ही कुठं काम करायला?
फुकाट पगार घेते नुसतं ही.
काय चाललं रानात तुमचं असलं भांडणं?
अ, तो मला माहिती काय बोलला?
काय बोलला?
हागंदारीत पैदा झालेले.
काय लागता त्याचे?
कुठे गेला ती परत्या कुठे आहे?
भांडणं करतं काय करतो तुम्ही असलं?
अरे हेच की आहे.
अरे काय झालं?
अरे मारतोय किती.
का मारते तुला?
अय का पळतोय असलं?
अय, अय, तोंड तोंडाचे आहे.
काय भांडणं चाललंय का तुमचे?
तुझं काय एवढं विचारायचं समज लागलाय?
लका.
ते काय एवढं विचारते काय बाना?
अय, काय भांडणं का करतोय?
हा.
अरे बावड्या, ही बघ की काय.
अरे काय झालं?
ही स- येडं झालं आता, ही संपल्या आता.
हो पाटील, मी बसू का माग?
हो डॉक्टर, अरे काय ती तपास करायचा.
ए, कोण आहे तुम्ही?
आमच्या राणे.
अरे बिल्लाच्या गावातली सगळी.
आ, कोण आहे तुम्ही?
पाटील.
अहो पाटील,
पाटील.
ए पाटील काय?
पाटील आम्ही.
अहो बिल्लाच्या गावातली सगळी.
ए, अरे येडं येडं झालं का रे?
ए?
ए, मला मारतोय.
ए, येडं झालं येडं.
पाटील माग बसू का?
आता काय खरं ना बाबा, लय झालं आता.
येडं झालंय. ए परत्या, आपण नंतर भांडू.
ए, आईला कुठं? ए, तुम्ही माझ्या ग- गाडीवर ब- ब- असणार का?
ह्याला तुडवू आता, थांब.
हो.
आमच्या संग रानात चालणार का?
हा?
अय, आता रहो, आता रहो.
हो. ए काम कर रानात.
ए, कुठं हो? इकडं हो.
चला कामाला लागा.
हाय, हाय.
हो इकडे. ए,
कायला काही पोर
ए तुम्ही कामाला जा रे.
माझी गाडी
लगेच दिशा बदलल्या.
कामाला जावा कामाला.
माझी गाडी लई खतरनाक आहे लई.
काय चाललंय बघू दे.
बघा माग बैल लावलाय.
कायला का गाणं शब्द का तुला?
हा? अरे ती पाटील आहे पाटील.
लका मा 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 माझ्या गाडीला कु कु- कुणी हात लावायचा नाही.
आयला सॉंग करते का हो डॉक्टर?
अरे काय झालंय त्याला बघ की तुझा.
नेके नेकी त्याला घरी.
ए यार, कोण आहे तू?
हा?
ओळखत नाही मी तुला.
आ त्याला घरी नेकी.
ए कोंड्या,
कोण आहे तू?
डॉक्टर सॉंग करते ही.
त्याला घरी घेऊन जा, त्याला सोड वाड्यात.
सॉंग करत असेल तर गाणे.
ह्याच्या तोंडाला आता मारा ह्याच्या ही पान खाला.
अ, ए, हा हात हात कुठला?
नेकी.
चल तिकडी.
मी मी त्याला गाडी गाडी बस.
गोंडा साहेब दोंडा. अहो हलवा ही कोण आहे?
मी
गाडी बसवा.
ए बरं गाडीवर बसू का घरी सोडताय मला?
चल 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 चल.
ए गाडी बसते.
ते-
ए ए बद्रीनाथ, गाडी बसते तुझ्या ही. बस
हा
मला बद्रीनाथ
गाडीवर.
न्यायला न्या न्या.
उदरनाथ सांगतेत मला.
याला डोक्यात फरक पडलाय का?
ए, पाटील दादा जाऊ दे की.
ए यार, कोण आहे तू? हात लावतो मला. को- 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 कोण आहे?
अरे कोंड्या कोंड्या.
कोण आहे?
हो अरे दोंड्या तुला माहित नाही, मारता अरे ती मारत.
म्हणजे तिला गेली उडत सगळे तिकडे. कोण आहे तू?
ए कोंड्या, ने त्याला घरी, घरी ने.
नाही, मी ओळखत नाही.
लय येडं झाले ही, ह्यांना घरी कोणी तर.
आ, कुठल्या तू डोंड्याराम? को- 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 कोंड्याराम? ए चल ए, चल हात इथे चल.
बर बर मला घरी घरी सोडा की गाडीवर बसून.
या मारलं की बोलत रे.
लावा त्याला मला.
अरे बरं गेलं काय?
तुम्ही माझ्या गाडीला हात
अरे पण ती झाली चालू
जाऊ दे जाऊ दे,
लावू नका.
काय?
भिंतीला का नाही.
अरे पटक्या गावाला मेहनत चालू झाली.
माझ्या अंगाला हात लावू नका, माझ्या गाडीला हात लावू नका.
डॉक्टर, अहो काय ती तुमचं न्याचे पेशंट कशाला आपल्या गावाला?
क्या हो तुम्ही अख्ख्या गावाला येडं करेल आता ही आपल्या सोबत.
मला तर लय भारी वाटते का ही राव, लय भारी.
त्याला नाही.
आली आली गाडी.
अरे अरे रस्ता तिकड नाही रे, काय भारी तोडायचे ते रस्ता आहे ती.
आयला अवघडच आहे हेच. हे हायवे जा हायवे.
ए अरे अंगाला हात कोण लावते रे तुम्हाला? मग आली मस्ती लई.
ये बावड्या घे रेला.
लका अजून खास नाही गेली, अंगाला हात लागाय तुझ्या.
मी माझा डायलॉग.
तेवढं कसं काय ध्यानात राहिलं ह्याच्या?
काय माहिती.
ए उठा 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 उठा.
अरे दोघं येडे का दोघी दोघी
आयला काही खरं नाही.
लावला राडा.
ए माझं पाय.
कोण आहे तू? ये ए, कोण आहे तू? ये माझा को को कोंड्या कुठं आहे? पान बनवायचं कुठं आहे? काय ए, हर हर. अरे ही वय पान तू मला चारतोय वय? काय तू येडाच आहे. आणि तू तुझे कोण आहे? कोण आहे ते? कोण आहे?
काय पाटील, बरं वाटतंय का आता?
कोण आहे तू?
विसरलं सगळं?
ना ए चल तिकडे.
काय कोणी मारलं डोक्यावर, काय आठवतंय का नाही?
अरे कोण आहे तू?
चेकच करावं लागेल मला, त्याच्यावर नाही ऐकणार.
ए अरे काय करतोय? ए
अहो डॉक्टर साहेब पुढे चेक करता इथं होय.
अरे मला सगळं माहिती कुठे चेक काय, तू बोलू नको पुढे पुढं.
चल
कोण आहे तू? तुम्ही दोघं कोण आहे?
इंजेक्शन दाखव. ये चल.
येऊ पण झोपलं
ए याला दाखव रे दोन रपाट घालायला.
आता झोपू दे.
झोपू दे ना, याला घेऊन जायचं दवाखान्यात.
चल रे, चल.
उठ.
अरे उठ की.
ए उठतो का नाही रे तू? कुठे आहे आपली काठी? उठ.
चल या, बोलायला घेऊन येऊ, याला उचलून घेऊन जाऊ.
बरोबर आहे.
बघा की
तालुक्याच्या कामासाठी जरा दोन चार दिवस गेलतो तेव्हा गावात काय काय घडले. त्या पाटलाला हाणले राव कुणीतरी.
बघा की पुढं आता म्हणजे शिव शिवच
काय काय चाललंय काय गावात?
तेव्हा पुढे पडलं ते बघा की बघू.
या या अरे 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 रे, काय रे त्या पाटलाची अवस्था. अरे कुठे अय पाटील, अरे पाटील, अरे हाय काय गेले पाटील,
गेलं काय? गेलं वाटतं, गेलं गेलं वाटतं,
पाटील, ए पाटील, आईला गेले पडे, लय अवघड झाले परिस्थिती.
गेलं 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 वाटतं. हो
नाही नाही, कसं पण असं झालंय कसं गावात?
झालं असेल काहीतरी, पैसे कोण उभारलं कोणतरी केलं असेल रात्री वगैरे काहीतरी.
तेवढं खरं आहे राव.
तेच की.
नाही नाही, पैसे लोबडायची लय सवय नाही, केलेली पापा फेडायला लागत्यात.
हो हो तीच सवय आहेत त्याला, खेळायला लागणार की बापू वगैरे
हा नाही, कर्माची भोग आहे राव.
असणारच की.
तुम्ही पण लाथीच खाऊ नका, नाही तर अशी परिस्थिती येईल.
आम्ही नाही खात.
आमची गोष्ट वेगळी आहे राव.
हो तर बघा तुमचं बी असा विषय बघा नंतर परत बघा वगैरे नंतर सांगतात ना काय
ए नाही बाबा, आमचं तसलं काय नाही. नाही आता सरपंच हे सगळ्या गोष्टी सांगायच्या नसतात, काही गोष्टी लपवून ठेवायच्या असतात.
तेच मग कळलं वेळ की पता जास्त असतोय.
हा राजकारण तुला नाही कळायचं घोरपडे. राहू दे राहू दे, त्याला बघू दे अजून एकदा बाबा काय हाय का नाही.
हो बरोबर बरोबर. बघा बघा
आईला ए बाबा, अरे उठे, अरे गेलं काय पाटील?
गेले गेला वाटतं.
गेला राव गेला. त्या काय डॉक्टरने काय केलं काय माहित. आईला ते त्या दिवशी म्हणत होतो राव अध्यक्ष डॉक्टरना आपल्या काय कळते का नाही, का खरं झालं का काय?
काय माहिती आता नंतर
काय म्हशी बिशीचं इंजेक्शन आहे ना देऊन गेलं त्याला?
सांगता येत ना काय.
हा नका काय जनावरचं इंजेक्शन म्हणत होते, तसं पण म्हणत होते ते काय गुरांचा डॉक्टर आहे ती.
हो गुरांचा डॉक्टर म्हणतात ते
आणि हे काय गुरवीर आहे का काय? गेले का बघ, नाही तर स्मशानभूमीला बघू जाऊन, देव पण टाकून आणि संपून टाकू विषय.
गेला असेल आता पडू गेलं तर. हो फंक्शन पण टाकून देत आपलं टेन्शन नाही काय नाही.
हा
तेच की. हो संपूर्ण टाका विषय, काय विषय नाही तसं.
बघू आता काय करायचं ते. हा
हो
ए, काय ए बाबा, ये घोरपडे, अरे हे बेड माणूस आहे बाबा, बघ आईला ते हाणतंय धरून.
अय निघते निघते निघते, चल निघ लवकर. तुला दिसतं का ना?
हे गावच्या सरपंच बिरपंच त्याला काही कळत नाही.
निघ लवकर लवकर निघ, चल
ए चल पळ, चल इकडे, धर हाण त्याला.
निघ लवकर, चल हल लवकर हल लवकर इकडनं निघ.
अरे घोरपडे टाक त्याला तुरुंगात, दे संपून विषय.
अरे इकडे लेकी तिकडं. हा
आईला ती एक गावाला एक नाही नाही ते एक गावाला कटकटच आहे आपली.
काय नाही बी येडे येडच आहे बी. हो
काय राहू त्याचं पाहिजे काहीतरी बघा, त्या डॉक्टरांना सांगा त्याचा काहीतरी विलाज करा. नाही आता मी त्या वेळेच्या हॉस्पिटलमध्ये द्या भरती करून.
सांगायला त्याला काहीतरी नंतर मेंट. हो तेच की हॉस्पिटल टाकायला त्याला.
ते बघू आता कधी काय डॉक्टर येते ते, आपण डॉक्टरांची वाट बघू.
हो डॉक्टर आलाच बघा, वाट बघू बघू.
दिसते बरं का डॉक्टर बोला आलेले दिसते मला.
हो
अयो काय झालं पाटलाला? काय झालं सरपंच?
अरे बोला काय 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 चाललंय का गावात?
वीस इंजेक्शन दिले आला, याला दवाखान्यात नेते आपल्याला. इंजेक्शन दिलंय, ती अड्यावान लय करतय.
अहो तुम्ही मला बोलवायला इंजेक्शन द्या पण आहे
जिवंत आहे का?
हाय की जिवंतच आहे, इंजेक्शन दिलंय त्याला.
की
लय येड्यावानी करतय ती.
घोरपडे तुम्ही कसं काय इकडे?
मी आलो बघायला इकडं, काय चाललं काय नाही एवढे.
मेल्यावानी कसं काय पडले एवढं?
काय तरी डोक्यावर मारलं, त्यापासून डोक्यावर परिणामच झाला त्याच्या.
हा डोक्यावर.
बोला, तुला माहिती ना मी तालुक्याच्या कामासाठी गावात गेलतो.
हो तीन दिवसासाठी गेलता. हा सांगितलं, हो कळलेलं की मला.
गेलतो का नाही? मग गावात काय घडलं राव असं?
अहो काय माहिती ती सुरपाला पण भेटते, रांब्या पण आलाय, कोण कोणाचं कोणाला मारते तीच कळना.
हा, आणि ते नवीन आलेले ते पोलीस कुठे गेले? ती काय तपासलं का त्यांचं?
हा नवीन पोलीस आले त्याच्यावर डाऊट येतोय मला, पण काय माहितीये का की जो आलाय ना डॉक्टर, कोणता कुठला तरी डॉक्टर आलाय का नाव आलाय मला.
अरे त्या दिवशी आमची चर्चा झाली,
साळुंके म्हणून डॉक्टर आलाय नवीन.
हो
त्या दिवशी आपली चर्चा झाली ती सांग डॉक्टर तुला नाही म्हणले मला अध्यक्ष म्हणलेले ते.
हो,
हो ती असं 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 करते का?
आता काय त्याला अजून बघितलं ना, तोंड कोण असं बघितलं नाही मी, कोण आहे काय आहे.
ते आलता की इन्व्हेस्टिगेशन कराय.
आलं तर पण मी गेलतो तालुक्याच्या कामासाठी राव डॉक्टर साहेब, तुम्हाला माहित नाही.
हा, तुम्ही नव्हता इथं, माहिती आहे.
बोला, सांगितलं नाही हो गावात.
अहो मी कसं मी आता कसं माहितीये का, तुमचा माणूस सगळ्या गावाचा माणूस कसं बोलणार, आपल्याला सांगायचं.
नाही तेवढं खरं आहे, मी नक्की तालुक्याच्याच कामासाठी गेलतो गावात. कशासाठी हे खरं सांगायचं नाही, कशासाठी गेलतो? तालुक्याच्या कामासाठी.
हा मला माहिती आहे की तुम्ही कोणत्या कामासाठी गेलता ते.
ना ते ते सांगू नको, सगळं खरं सांगायचं नाही गावात.
नाही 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 मी नाही सांग.
हा, फक्त काय सांगायचंय, तालुक्याच्या कामासाठी गेलतो.
हा बर बर डॉक्टर
डॉक्टर काय होतंय का नाही?
त्याला न्यायचं गेला
क
ही मला सांगा पहिले शहाणं होईल का नाही?
स्मशान भूमीला सांगू ऑर्डर.
आता ती कशाला समजत मी आपल्या पाटील गावात.
सरपंच पाच एकर जमीन विकली हो माझी, त्याला करा राव शहाणा कसा तरी, काय तर
बर बर बर,
करू आता काहीतरी करू.
खूपसा त्याला.
नाही बघा, नाही तर ना ते स्मशान भूमीला ऑर्डर सांगतो मी.
चला घ्या,
नाही नाही हाती काय मेलंय वय तेव्हा, हे मेलं नाही ते, बीसूत केलंय ना त्याला.
चला घ्या, बोला.
बोला वीस घे बाबा,
बेशुद्ध केलाय, चला
या घ्या.
हे एवढं पाटला
अहो बोला
उचला,
हाताने उचलणार नाही बे.
असताना काय तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, बोला असताना.
हा उचल तू.
उचला, चला
दोन नंबरचं खाऊन खाऊन पाटील लय जाड झालाय.
ए बाबा, मी हात लावणार नाही, माझ्याकडे पैसे खाल्लेत त्यांनी.
आयो
उचला.
आता काय उचला
अरे धडकी घोरपड्या राव.
या झाला या
अयो, चला आता काय
पुढे.
आता त्यांच्या माग माग जावं लागेल.
मला पाटलाचं रक्त प्यायचंय राम्या. मला सावकारचं रक्त प्यायचंय सुरपा. आपण दोघे रक्त पिऊ राम्या.